Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती आज आपण सुकी मच्छी म्हणजेच सुक्के सोडे याची रेसिपी करणार आहोत. ज्याप्रमाणे आपल्याला कोळंबी खूप आवडते त्याचप्रमाणे त्या कोळंबीला उन्हात सुकवून त्याला सोडे असे म्हटले जाते. जेव्हा बाजारात मच्छी वगैरे काही मिळत नाही तेव्हा आपल्याला सुकीच मच्छीची आठवण येते. चला मग करूया चमचमीत सुक्या सोड्याची सुक्की भाजी, जी खायला अतिशय सुंदर लागते. पण त्याआधी तुम्ही तुमच्या आवडत्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे सुक्के सोडे घेतलेले आहे. इथे बघू शकतात की जेव्हा कोलंबीला सुकवून अशा पद्धतीने सोडे केले जाते आणि खरंच हे सोडे पावसाळ्यात वगैरे खायला खूप भारी लागते. आणि हे सोडे एकदा साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात काही कचरा असेल तर ते काढून घ्यायचं आहे. इथे मी एक भांडा घेतला आहे, त्यामध्ये सोडे टाकले आणि 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या सुके सोड्याला काही लागलं असेल तर ते निघून जाते आणि अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ करून घेतलेले सोड्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी का टाकणार आहे तर ते आपल्याला एक उकळून घ्यायचं आहे, म्हणजेच ते पाण्यामध्ये टाकून छान असं 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे आणि ते सोडे त्या पाण्यातच 15-20 मिनटं ठेवायचं आहे, कारण ते सोडे मऊ होतात आणि लवकर शिजतातसुद्धा. अशा पद्धतीने इथे मी 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. सुक्के सोड्याची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, वांग ते मी पाण्यात टाकून घेतलेले आहे, बटाटा, मिरची आणि इथे आंब्याचं आंबट घेतलेलं आहे, त्याला आंबोशी असेही म्हणतात, आणि तिथे कोथिंबीर घेतलेली आहे. इथे बघू शकतात की ह्याला आंबोशी असं म्हणतात, आंब्याला सुकवून त्याची आंबोशी बनवली जाते. इथे मी गॅस चालू करून घेणार आहे आणि त्यावरती कढई ठेवणार आहे. त्यामध्ये तेल टाकायचं आहे, तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. जेव्हा पण तुम्ही सुकी मच्छी करता तेव्हा शक्यतो उभा चिरलेला कांदाच टाका, त्यामुळे अजून खूप छान चव येते. आणि इथे आलं, लसूण, मिरची याचं खलबत्त्यामध्ये वाटून असं वाटण करून घेतलेलं आहे आणि वाटणसुद्धा छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची आणि टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत. हे सर्व तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो छान शिजलं गेलं पाहिजे.
त्यासाठी आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो. टोमॅटो छान शिजलं गेल्यामुळे त्यामध्ये त्याचा आंबटपणा उतरतो. त्यामुळे आपण इथे झाकण झाकून 2 मिनटं शिजवून घेणार आहे. व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर त्याला चमच्याने सुद्धा असं फोडून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा सुक्के सोड्याची भाजी करता का नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा सांगा. आणि इथे आपण आता घरगुती मसाला, हळद, काश्मिरी मसाला हे सर्व त्यामध्ये टाकणार आहोत. हे जेव्हा सर्व मसाले टाकत असतो तेव्हा गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे, कारण मसाले हे जास्त भाजले गेले नाही पाहिजे. इथे 1 मिनिटासाठी झाकण झाकून त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे ते मसाले अजून छान त्या तेलामध्ये मिक्स होतात आणि त्यामुळे अजून भाजीला छान चव येते. इथे आपण बारीक कापून घेतलेला बटाटा टाकणार आहोत, त्याचसोबत त्यामध्ये वांगंसुद्धा घालणार आहोत आणि त्याचसोबत इथे आपण जे सुक्के सोडे गरम पाण्यामध्ये 15-20 मिनिटं ठेवलेले ते टाकायचे आणि ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर सर्व मसाले हे सोडे, वांग, बटाटा ह्याला लागते अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्या. आणि तुम्हाला रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरच्या सर्व रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करत चला. इथे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपण एकदम किंचित असं पाणी टाकणार आहोत. थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. पाणीसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिथे आपण झाकण झाकून एक 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. त्याच झाकणवर आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, जेणेकरून जे आपले बटाटा वांग आहे ते लवकर शिजलं जाईल आणि त्याच्यावरतीच आपण आंबोशीसुद्धा ठेवणार आहोत. आंबोशीसुद्धा त्या पाण्यामध्ये छान अशी भिजली जाईल आणि इथे आपण 5 मिनिटानंतर ते झाकण काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण जी भाजी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये वरती पाणी ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी दिसते आणि अशा पद्धतीने ठेवल्यामुळे आपला जो बटाटा आहे तो लवकर शिजला जातो. बटाटा लवकर शिजून गेल्यानंतर त्यामध्ये आपण आंबोशी टाकणार आहोत. कधी पण बटाटा वगैरे शिजून झाल्यानंतरच तिथे आंबोशीचा आंबटचा वापर करायचा आहे आणि त्यासोबतच आपण इथे गरम मसालासुद्धा टाकणार आहोत. गरम मसालासुद्धा छान त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. गरम मसाला टाकल्यानंतर सुद्धा 2 मिनटं झाकण झाकून छान असं त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर आपण त्यामध्ये परत एकदा एकदा मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात की आपल्या सुक्या सोड्याच्या भाजीला किती छान असं कलर रंग आलेला आहे आणि सर्व मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी कोथिंबीर घालणार आहोत. जेव्हा पण सुकी मच्छी ची भाजी सुकी करतो तेव्हा त्यामध्ये ना कोथिंबीर जास्त टाकावी. कोथिंबीर जास्त टाकल्यामुळे सुक्या मच्छीचा वास हा येत नाही. अशा पद्धतीने इथे आपली सुक्या सोड्याची सुक्की भाजी तयार झालेली आहे आणि खरंच ही सुक्या सोड्याची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, घावण्यासोबत खरंच खूप छान लागते खायला. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा आणि त्यामध्ये तर वांगं टाकल्यामुळे तर त्याची चव तर अजूनच खूप भारी येते. काही जण नुसतं कांदा टोमॅटोमध्येही करतात, तेही करू शकतात, पण एकदा तुम्ही वांगं बटाटा टाकून करा, त्याच्याने अजून चव खूप भारी येते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.